नियं भूतं आयुषा एवं पि सब्बभूतेषु मातंच सब्बलोकस्मिन् मानसं भाव अधोस तिर्यस असबाधं अवेर असपतं पीठं चरं निसिन्नो सतिं अधिष्ठय ब्रह्ममेतं विहारैदमा दिट्ठिस अनुपगम्म शीलवा दस्सनेन संपन्नो कामेषु विनय अकरणं कुशलस उपसंपदा सचित्त अस्मि लोके परं विच न. आज या ठिकाणी Thailand देशावरून भंते खमसिंग आणि त्यांच्यासोबत असलेले अश्वजित यांचा या भारतामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण प्रत्येक गावामध्ये जिथे लोकांना आवश्यकता आहे, ज्यांना गरज आहे, आमच्या गावामध्ये बुद्धाची मूर्ती हवी अशी त्यांच्याकडे मागणी जर केली तर प्रथमतः अश्वजित भंतेजी येस या नो म्हणतात. परंतु अश्वजित भंतेजी यांना मा सूचना आहे, आम्ही विनंती करू शकत नाही कारण ते माझ्यापेक्षा फार छोटे आहे, म्हणून त्यांना एवढ्या शंभर लोकांमध्ये मी सूचना करत आहे. आमचे महाउपासक यांच्या साक्षीने सुद्धा मी सांगत आहे की आज या ठिकाणी हा जो बुद्धमूर्ती बनवण्याचा जो साचा आहे आज संध्याकाळपर्यंत नळणीमध्ये गेला पाहिजे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि उद्या बुद्ध रूप बनवण्याचं काम सुरू झालं पाहिजे. बाकी तुमचा कुठे बनवायच्या, काय बनवायच्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. सुरुवात अशी आहे, तुम्हाला मी माझ्या स्वतःचा जीवनाचा परिचय देतो. सुरुवातीला मी दोन हजार पाचमध्ये त्या धम्माकडे वळालो आहे आणि धम्माकडे वळाल्यानंतर माझे गुरु भदंत विश्वानंद महास्थवीर यांनी मला प्रथम बुद्धगया येथे मला पाठवलं आणि त्या टायमामध्ये बुद्धगयाला जाणारे लोक भीत असत, कारण तिकडचे लोक लय खतरनाक सांगत होते. महिला मंडळासाठी तर खूपच खतरनाक होते बिहार बिहार राज्यामध्ये. परंतु आता तो टाइम राहिला नाही. तर जेव्हा मी तिथे गेलो, जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये जे विहार बनलेलं आहे तिथे ते चार कट कट्ठे म्हणतात, आपल्याकडे गुंठे म्हणतात, बिहारी भाषा चार कट्ठे. तर तिथे काम सुरू केलं आम्ही दोघांनी. भंतेजी निघून आले आणि मी काम सुरू केलं दोन हजार पाच मध्ये. तिथे दोन मजली बिल्डिंग स्वतः मी उभं राहून बनवलेली आहे, कारण मी त्या याच्यातला मी मिस्त्री म्हणजे फार हुशार मिस्त्री, आणि म्हणून मी तिथे एवढं काम करू शकतो. आणि नुसतं त्या मिस्त्री कामामध्ये हुशार नाही, तर बिहारी लोकांमध्ये मी मिसळून गेलो, यामध्ये मी हुशार की मी. आणि त्या वस्तीमध्ये दरोडे पडत होते. त्या बुद्धगयाच्या अवतीभोवती जेवढे काही वस्त्या आहेत तिथे दरोडे पडत होते. चाळीस पस्तीस लोक येऊन दरोडे मारायचे आणि ते ब्राह्मणाची वस्ती लुटून घेऊन जायचे. पण ज्यावेळेस मी तिथे माझं आगमन झालं, तिथे मी राहायला लागलो, उघड्यावर झोपत होतो, बुद्धविहार तयार नव्हतं. तर जे चोर लोक, जे डाकू लोक येत, म्हणते गुरुजी आपको किसी का डर नहीं, आप डरना नहीं, कुछ अगर गड़बड़ है तो हमको बोलना, हाँ इधर कोई नहीं आएगा. तो खरोखर तिथे कोणीच येत नसत. त्या परिसरामध्ये कधीच दरोडा पडला नाही, कधीच कोणी चोर आले नाही. आणि म्हणून तिथले लोक माझे आभार मानत म्हणते, तुम्ही आप लोक आहे. सांगतो, विशेष गोष्ट सांगतो की आपल्या भारतातील उपासक आणि उपासिका आणि भंते आणि त्यांच्या हे भिक्षू आणि भिक्षुणी हे चार खांब आहेत धम्माचे. घराला किती खांब असतात? चार. तर हा चार खांबावरती हा धम्म आधारलेला आहे भगवान बुद्धाच्या काळापासून. तर चार खांब कोणते? भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिका. कारण उपासिका आणि भिक्षूंनी, आपले उपासक आणि उपासिकांनी भिक्खू संघाला जिवंत राहण्यासाठी भोजनदान देतात आणि म्हणून ते भंते लोक आज बारा अकरा वाजता जेवण केलं की ते कमीत कमी चोवीस तास त्याच्यावरती जगू शकतात आणि पुढचं काम करू शकतात, है ना. म्हणून हे चार खांब आहेत धम्माचे. आता सरांनी सदाशिवे सरांनी Thailand ची गोष्ट मला सांगितली आता थोड्या वेळापूर्वी की मी Thailand देशातून सुद्धा पाहून आलो, परंतु Thailand येतात जे बुद्धिस्ट राष्ट्र आहेत, बुद्धिस्ट राष्ट्रातून जे बौद्ध लोक येतात तर त्यांची राहणीमान, भिक्षू लोकांची सुद्धा राहणीमान, उपासकांची आणि उपासिकांची सुद्धा राहणीमान लगेच ओळखू येते, लगेच ओळखू येते की हा ब्रह्मदेशाचाच माणूस आहे, हा श्रीलंकेचा माणूस आहे, हा बाहेर देशाचा माणूस आहे, ही बाहेर देशाची उपासिका आहे. तर बाहेर देशाची उपासिकाच्या अंगावरती असे डझनभर सोनं नसते, काहीच नाही, हातात बांगड्या नाही, गळ्यामध्ये काळी पोत नाही. आणि आमच्या जर गळ्यात, आम्ही जर भत्तीच्या लोकांनी सांगितले की तुम्ही गळ्यात पोत घालू नका, लगेच दुसऱ्या दिवशी मध्ये हे भत्तीला काढून द्या, आम्हाला काही विधवा करता का, असं उलट होते बघा. परंतु हे आता हे पुढचं नाही सांगत, परंतु जेव्हा बाहेर देशाचे लोक विमानानं आपल्या भारतामध्ये जेव्हा उतरतात तर प्रथम ह्या भूमीचं दर्शन घेतात अगोदर आणि मग पाय खाली टाकतात, कारण ही बुद्धाची भूमी आहे. आणि म्हणून ते लोक फार शीलवान आहेत, बुद्धिमान आहेत, बुद्धाला मानणारे आहेत. आणि आम्ही भारतातले लोक नकली बुद्ध आहोत, नकली. तुम्हाला राग आला तरी हरकत नाही, आम्ही नकली बुद्ध आहोत. अरे ज्या ठिकाणी भंतेजी ज्या गावामध्ये आज रात्र रा, रात रा, रात दिवस रात्र एक करून सनी काम करतात, त्या ठिकाणी सर त्या मागच्या आठवड्यापासून एका पंधरा दिवसापासून तीन बोकडे सैलानीला कापले गेले. मग हे धम्माच्या विरोधात नाही का? भंतीजींनी भंतीजीच काय ठेका उचलला काय तुमच्यावाला धम्माचा प्रचार प्रसार करण्याचा? अर्ध काम उपासक उपासिकाचं काम असते, एकामे एकमेकाला जोडण्याचं काम उपासक उपासिकांचं असते. असं ह्या धम्माचं काम या ठिकाणी आमचे सदाशिवे सरांनी इथे हा जो काम केलेला आहे, आता त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की गुप्त ठिकाणी ही जागा हे आपले हे काम गुप्त राहू द्या, परंतु हे काम गुप्त राहू शकत नाही, कारण हे काम भूतो ना भविष्यती असं सरांनी काम केलेलं आहे. हा, आणि म्हणून त्यांचं नाव लौकिक झालेला आहे. त्यांनी ह्या धम्माचा गाडा पुढे नेलेला आहे. जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की हा धम्माचा गाडा मी इथपर्यंत आणला, तुम्हाला पुढे नेता आला तर न्या, न कमीत कमी तिथेच ठेवा, मागे नेऊ नका. तर हा धम्माचा गाडा पुढे नेण्यासाठी भिक्खू लोक तर आहेच, परंतु त्यांना जोड म्हणून सनी आमचे सदाशिवे सरांनी आज एवढा एवढं मोठं जे काम केलेलं आहे हे फार महत्वाचं काम झालेलं आहे. आता हे आमचं हक्काचं झालेलं आहे.
तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भिक्खू संघ व सर्व जमलेले सर्व या परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका व इतर प्रतिष्ठित मंडळी, बंधूंनो, हा आपला धम्माचा कार्यक्रम आहे. इथे काही भाषण वगैरे काही करायचं काही आवश्यकता नाही आहे, परंतु आता गुरुजीनं म्हटलं आहे की बा तुम्ही बोला. बोलण्यासाठी एवढंच सांगतो की आपण जे हे धम्मकार्य हातात घेतलं आहे सगळ्यांनी मिळून, हे पूर्णत्वास नेण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य अपेक्षित आहे. बाकीच्या गोष्टी ह्या होत राहतील, कोणी करतो, सदाशिव करतो किंवा गुरुजी करतो म्हणून काही उपकार करत नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालणे म्हणजे काही कोणावर उपकार नाही. आणि म्हणून मी पुन्हा फार जास्त आपला वेळ घेणार नाही, पण एकच सांगतो की बा आपल्याला सगळ्यांनी बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिलेला आहे आणि एवढा मोठा महान धम्म जो जगाला लाजवणारा, जगाला शांतीचा संदेश देणारा हा धम्म आपल्याला दिलेला आहे. आणि त्या धम्माचं अनुसरण करणे, त्या धम्माचा प्रसार करणे, त्या धम्माचा उत्तरोत्तर या देशामध्ये प्रसार करण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे, आपण सगळ्यांनी या धम्मकार्यात वाहून घेतलं पाहिजे. आणि मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी जे आपण काम सुरू केलेलं आहे हे एवढ्यासाठीच काम सुरू केलेलं आहे की आपलासुद्धा आदर्श, आम्हीसुद्धा बुद्धाचं आदर्श पाळतो, आम्हीसुद्धा कुठेही कुठल्या गोष्टीत कमी नाही हे दाखवण्यासाठी हे धम्मकार्य आपल्या इथं करायचं आहे. आणि आपल्याला आपलं धम्मकार्य पुन्हा जोरमानं पुढे न्यायचं आहे. अनेक आता अनेक कार्यक्रम होतील, अनेक या गोष्टी होतील, आपण बोलत राहू, बसत राहू, परंतु या प्रसंगी पुन्हा मी सांगतो, या प्रसंगी मग तुमचे संतोषराव असतील, इतर सगळे त्यांचे सहकारी असतील, मनता बोर्डे असतील, हे सगळे प्रमुख लोक जे इथं काम करतात, सक्रिय काम करतात, अशोकराव असतील, या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या कामामध्ये Thailand हून आलेले जे भंते आहेत, जसं आत्ताच गुरुजीनं सांगितलं की खमसिंग भंते आपल्याला इथं आपल्या लेकराबाळातून दहा मिनिटसुद्धा देण्याचं आपल्याला संधी नसते, परंतु थायलंडहून येऊन ते इथं जे बुद्धरूप पुरा त्यांचं आत्तापर्यंत मला वाटतं बासष्ट बासष्ट का त्रेसष्ट सहासष्ट सदुसष्ट ही आपली बुद्धमूर्ती आहे आणि ते एवढं त्यागानं काम करतात. कुठलाही स्वार्थ ठेवून कुठलाही स्वार्थ ठेवून न काम करणे आणि थायलंडहून इथं बुद्धाचा प्रचार करणे, त्यांच्यापासून आपण इन्स्पायर झालं पाहिजे, आपण त्यांच्यापासून स्फूर्ती घेतली पाहिजे की आपण सुद्धा धम्माच्या कामात थोडाफार भाग हातभार लावला पाहिजे. या पद्धतीने त्यांच्याबरोबर खरं म्हणजे खांद्याला खांदा लावून आज जे मी बघतो ते वर्कर ज्याला आपण म्हणतो आपण बिगारी बिगारी टाईप काम करणारे भंते मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिले आणि ते म्हणजे ते म्हणजे भंते अश्वजीत. आणि म्हणून खरं म्हणजे अश्वजीत भंतेचं सुद्धा आपण अगदी मनापासून स्वागत केलं पाहिजे, कारण ते म्हणजे ते स्वतः भंते म्हणून विसरून जातात आणि बिगारी टाईप काम करतात, ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणून आपण सुद्धा त्यांच्यापासून आज आदर्श घेतला पाहिजे की आपण सुद्धा धम्माच्या कामात मोठेपण, लहानपण, कुठं बसणे, कुठं उठणे, काय हे सगळं विसरून जायचं, आपण कोण आहे हे सगळं विसरून जायचं. धम्माचं काम आलं की आपण सगळ्यांनी एक संघ प्रामाणिकपणे काम करायचं, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. त्यानंतर आता आपल्या बाजूला दळेगावांचे भंते जे आहेत, भंते सारीपुत्र अतिशय हुशार अति मोठे भंते आहेत ते, त्यांनी सुद्धा इथे येऊन आम्हाला वेळ दिला. त्यांच्याबरोबर आलेले भंते सागरबोधी हे सुद्धा आले, त्यांनी सुद्धा वेळ दिला. त्यांचंसुद्धा धम्माचं काम फार मोठ्या प्रमाणावर या परिसरात चालू आहे, त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा मी अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा पुनश्च सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
अशा कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय भंते सारीपुत्र थेरो, त्याचप्रमाणे महाथेरो, त्याचप्रमाणे भंते खमसिंग Thailand, आदरणीय भंते अश्वजित आणि भंते सागरबोधी, सर्वांना मानाचा मुद्रा, प्रथम वंदन. मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून आपण या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या काबाड कष्ट म्हणजे वेळ देऊन या ठिकाणी या महाला महान अशी ही मूर्ती, विशाल मूर्ती या ठिकाणी आपण उभी केलेली आहे. यामध्ये आपल्या या पूर्ण परिसराचा आणि या क्षेत्राचा कायापालट करणारे आदरणीय आमचे मार्गदर्शक, आपल्या जालना जिल्हा परिषदचे माजी सभापती आदरणीय सुदामरावजी सदाशिवे यांचं आपण एकदा प्रथमतः तीन टाळ्या वाजवून स्वागत करूया. एकदा जोरदार तीन टाळ्या वाजवून.
साधू साधू साधू. मित्रांनो, या पवित्र क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी त्यांनी मोठी अशी मोठं असं काम केलेलं आहे आणि ते काम फार असं म्हणजे त्या त्याला शब्द अपुरे पडतात आणि त्या कामासाठी आपण या ठिकाणाहून ते काम पूर्ण करण्यासाठी आपण इथनं राजूरवरनं जालन्यात जाऊन काम करायचं तर ते शक्य नाही, परंतु Thailand हून परदेशातून एक माणूस या ठिकाणी येतोय, जो वन भंते या ठिकाणी येतो आणि त्यां पूर्ण काम दिवसभर उन्हामध्ये पूर्ण करतोय. त्यासाठी आदरणीय भंतेचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. भंते भरपूर आहेत, भंतेजी भरपूर आहेत, त्यांचं कार्य बी चांगलं आहे, परंतु इतकं महान कार्य मी माझ्या जीवनामध्ये प्रथमतः बघितलेलं आहे. त्यांनाही एकदा आपण वंदन करूया. या ठिकाणी त्यांच्याबरोबर आलेले अश्वजित भंते हे बो आणि आपलं जर असं सहकार्य जर नसेल आणि तर समोरचा माणूस काम करायला पुढं जात नाही. म्हणून आपण आदरणीय दादाला फार असं असं दो दोन्ही हातानं तर बनगाटातलं बळ त्यांना द्यावं अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतोय. आणि या प्रसंगी मी दादाला विनंती करतो की तुम्ही दोन शब्द बोलावेच या ठिकाणी. या.
भंते खमसिंग, भंते अश्वजित, भंते सारीपुत्र, भंते सागरबोधी या सर्व भंतेचा या ठिकाणी कृतज्ञपूर्वक जाहीर सत्कार व निरोप समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.